दूधगंगा काळम्मावाडी जलसिंचन प्रकल्पाच्या डाव्या कालव्याचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्दपर्यंत सध्या पाणी पोहोचलंय. पिंपळगाव खुर्दमधून ओढ्यातून हे पाणी थेट दूधगंगा नदीत मिसळतंय. ओढ्याला मिळणाऱ्या या पाण्याचा शेतीला फारसा उपयोग होत नाही. त्यामुळं पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी डाव्या कालव्याचं काम तातडीनं पूर्ण करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होतीये. दूधगंगा काळम्मावाडी जलसिंचन प्रकल्पाचा डावा कालवा 76 किलोमीटरचा आहे. 32 ते 76 किलोमीटर अंतरातील कालव्याचं काम विविध कारणांनी रखडलं होतं. आता कागलपर्यंत हे काम पूर्ण झालंय, मात्र उर्वरित काम प्रलंबित आहे. त्यामुळं कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्दपर्यंतच या कालव्यातील पाणी येत आहे. पिंपळगाव खुर्दमधून हे पाणी थेट गावच्या ओढ्याला जाऊन मिळतंय. हा ओढा दूधगंगा नदीला मिळत असल्यानं कालव्यातील पाणी थेट दूधगंगा नदीला मिळत आहे. उन्हाळ्यात शेतीला पाणीपुरवठा करण्यासाठी महिन्यातून दोनदा या कालव्यातून पाणी सोडलं जात आहे. मात्र हे पाणी कागल शहर आणि त्याच्या पुढं जात नाही. पिंपळगाव ओढ्यातून हे पाणी दूधगंगा नदीत मिसळतंय. ओढ्याला मिळणाऱ्या या पाण्याचा शेतीला फारसा उपयोग होत नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं ओढ्यातून वाया जाणारं पाणी रोखण्यासाठी कालव्याचं काम तातडीनं पूर्ण करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होतीये.